नमस्कार मैत्रिणींनो, थंडीचे दिवस आता चालू झालेले आहेत. बाजारामध्ये आता छान ताजे ताजे आवळे आलेले आहेत. आज आपण करणार आहोत मोरावळा. मोरावळा शक्यतो तरी ॲसिडिटीवरती खूप जास्त यूज केला जातो. त्याचप्रमाणे जर तुमचे केस गळत असतील तर केस गळती पण याच्यामुळे बऱ्यापैकी थांबली जाते. तसंच ॲसिडिटीवरती तर अगदी रामबाण उपाय आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. आता हे आवळे पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर कापडाने त्याला पुसून नॅपकिनने मी पूर्ण कोरडे करून घेतलेले आहेत. याच्यामध्ये अजिबात पाणी राहिलं नको आपल्याला ह्या आवळ्यामध्ये. आता ह्या आवळ्यांना आपण एक काटे चमचा घेतलेला आहे, त्याने असे आपल्याला याला छिद्र पाडून घ्यायचे आहेत. पूर्ण आवळ्याला आपल्याला असं हे करून घ्यायचं आहे की जेणेकरून त्याच्यामध्ये पाक जाईल आणि पाक जाऊन आतापर्यंत त्याच्यामध्ये तो पाक आपल्याला मुरवायचा आहे. त्याच्यामुळे आपल्याला सगळ्या आवळ्यांना असं हे करून घ्यायचं आहे, छिद्र पाडून घ्यायचे आहेत पूर्ण आवळ्याला. बघा अशा प्रकारे सगळे आवळे मी हे करून घेतलेले आहेत. सगळ्या आवळ्यांना छानपैकी आता बघा याच्या आतमध्येपर्यंत पाक जाईल सगळा. इथे आपण अर्धा किलोच्या प्रमाणात मोरावळा करणार आहोत. त्याच्यामुळे मी अर्धा किलो आवळे घेतले तर अर्धा किलोला अर्धा किलो साखर आपण घेणार आहोत आणि त्या साखरेमध्ये आपल्याला एवढंसं पाणी घालायचं आहे. ते पाणी घालून आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. बघा मैत्रिणींनो, इथे साखर पूर्ण विरघळलेली आहे. आता ह्या स्टेजला आपण याच्यामध्ये हे आवळे घालून घेणार आहोत. आता याच्यामध्ये हे आवळे आपल्याला पूर्ण शिजवून घ्यायचे आहेत. पूर्ण याच्यामधलं पाणी आटलं पाहिजे इतपत शिजवायचे आहेत आपल्याला. बघा मैत्रिणींनो, तयार झालाय आपला मोरावळा. कलर बघा किती सुंदर आलाय त्याला. आता आपल्याला हा थंड करून घ्यायचा आहे, नॅचरली थंड होऊन द्यायचा आहे याला आपल्याला. बघा मैत्रिणींनो, तयार आहे आपला मोरावळा. कलर बघा त्याला किती सुरेख आलाय. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.